सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. 23 जानेवारी शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त तसेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट व शिवसैनिकांनी व तसेच अनेक शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानणाऱ्या नागरिकांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की बाळासाहेब ठाकरे हे केवळ एक राजकीय नेते नव्हते, तर महाराष्ट्राच्या अस्मितेचे रक्षक, उत्तम व्यंगचित्रकार आणि लाखो लोकांच्या हृदयात स्थान मिळवणारे धगधगते व्यक्तिमत्व होते. त्यांनी शिवसेना या पक्षाच्या स्थापनेद्वारे मराठी माणसाच्या हक्कांसाठी आवाज उठवला आणि एक मजबूत राजकीय चळवळ उभारली. त्यांनी शिवसेना या पक्षाच्या स्थापनेद्वारे मराठी माणसाच्या हक्कासाठी आवाज उठवला आणि एक मजबूत राजकीय चळवळ उभारली. त्यांचे विचार, धडाडी आणि परखड नेतृत्व आजही लोकांना प्रेरणा देत आहे. त्यांच्या स्मृतींना वंदन करताना सर्वांनी त्यांची शिकवण आणि विचार पुढे नेण्याचा निर्धार केला व यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना एकनाथ शिंदे गट, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस सह अनेक पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिकांच्या वतीने शहरातील एक मूकबधीर विद्यालय येथे लहान मुलांना मिष्टान्न भोजन देण्यात आले.
की ज्या पद्धतीने की कशा पद्धतीने हिंदूंच्या संदर्भामध्ये जी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी हिंदूंच्या बद्दल जी आस्था व्यक्त केली, ही आस्था व्यक्त करत असताना की ज्या शब्दांचे बाण त्यांनी फेकले, बऱ्याच वेळेस लोकांना वाटायचं की त्यांनी माघार घेतली पाहिजे, पण आयुष्यामध्ये कधीच त्यांनी जे काही शब्द बोलले, प्रयोग केले, त्यांनी माघार घेतले नाही किंवा माफीसुद्धा मागितली नाही. एक कडवा हिंदुत्ववाद, पण हिंदुत्ववादामध्ये कधी जातीयवाद कधी त्यांनी त्या ठिकाणी ठेवला नाही, ही त्यांची त्या ठिकाणी खासियत होती. आणि म्हणून आज आपण पाहतोय ज्यावेळेस जे जे प्रश्न उपस्थित झाले असतील त्याची जबाबदारी स्वीकारण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. म्हणून आज आपण पाहतोय की संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये कडवे हिंदू आज आपल्याला जे आज उदयास आलेले पाहायला मिळतात ते आज ते आपल्याला पाहायला मिळतं. पण त्यासाठी आज त्यांना वंदन करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि त्याचबरोबर नेताजी सुभाषचंद्र बोस यांना सुद्धा आपण नतमस्तक त्या ठिकाणी सगळे झालेलो आहोत. खरं पाहिलं तर आज ही दोन्ही मंडळी एक जागतिक लेवलची त्या ठिकाणी मंडळी या ठिकाणी आहे आणि यांचा प्रत्येक गावामध्ये हा उत्सव साजरा त्या ठिकाणी होतोय. वंदन त्या ठिकाणी करायला आपण येतोय.
आपल्या सर्वांचं दैवत सरसेनापती हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि तसेच थोर स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्रजी बोस यांच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना शिवसेनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेना काढली आणि दुसऱ्या महायुद्धात त्या आझाद हिंद सेनेने खूप मोठं काम केलं आणि त्याच्यामुळेच आपल्याला स्वातंत्र्य मिळालं असं आमचं म्हणणं आहे. ते तसंच बाळासाहेब ठाकरेंचं पण हेच म्हणणं होतं. आणि दुसरं म्हणजे आझाद हिंद सेना सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केली आणि शिवसेनेची स्थापना बाळासाहेब ठाकरेंनी केली. दोघांचे उद्देश एकच होते का देशासाठी काम करायचं, समाजासाठी काम करायचं. आणि जे राजकीय प्रदूषण निर्माण झालेलं आहे त्या राजकीय प्रदूषणामध्ये जे राजकारणात सर्वसामान्य नागरिकांचा, सर्वसामान्य माणसाला भरारी द्यायची. आता आपण पाहतो रिक्षावाला असेल, पानटपरीवाला असेल, हातगाडीवाला असेल, रिक्षावाला आज मुख्यमंत्री होऊ शकतो, आमच्यासारखा रिक्षावाला आज नगराध्यक्ष होऊ शकतो. हे सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचीच कमाल आहे. त्यांना त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आधुनिक कृषी क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांच्या नावाने स्थापन झालेल्या मराठवाडा कृषी विद्यापीठाकडून डॉक्टर ऑफ सायन्स ही नामद पदवी देऊन झालेला सन्मान खूप मोठा असून झालेला सन्मान राज्यातील शेतकऱ्यांना समर्पित करीत असल्याचे प्रतिपादन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या 26व्या पदवीदान समारंभात केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना डॉक्टर ऑफ सायन्स ही नामद पदवी देऊन राज्यपाल डॉक्टर CP Radhakrishnan यांच्या उपस्थितीत सन्मानित करण्यात आले. विशेष सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डिसेंबर 2024 पासून DBT द्वारे सुरू झाले आहे. जानेवारी महिन्याचे थेट अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहे व त्यांचे बँक खाते, आधार व मोबाईल नंबरशी संलग्न नाही अशा लाभार्थ्यांचे अनुदान फेब्रुवारीपासून बंद होणार आहे. संजय गांधी श्रावणबाळ योजनेतील वयोवृद्ध, आजारी, दिव्यांग व विधवा महिलांना मिळणारे अर्थसहाय्य तहसील कार्यालयामार्फत लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येत होते. लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण जलदगतीने करणे व नागरिकांना मिळणाऱ्या सेवा या जास्त सुलभ करण्याच्या दृष्टीने योजनांचा लाभ DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत निर्देश देण्यात आले आहेत. पाथर्डी तालुका दौऱ्यावर आलेल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी जलजीवन योजनेत तक्रारी असणाऱ्या तालुक्यातील अन्य गावांकडे गुरुवारी पाठ फिरवली. दरम्यान स्थानिक प्रशासनाने जाणीवपूर्वक तक्रारी असणाऱ्या गावांकडे मुख्य कार्यकारी अधिकारी येरेकर यांना नेले असल्याची चर्चा पंचायत समितीच्या गटात आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी येरेकर हे गुरुवारी पाथर्डी तालुक्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी अंगणवाडी, शाळा व जलजीवन योजनेअंतर्गत पाणी योजनेच्या कामांची पाहणी केली व दरम्यान जलजीवन योजनेत तक्रारी झाल्या व अल्हानवाडीसह इतर गावांकडे त्यांनी पाठ फिरवली. स्थानिक प्रशासनाने जाणीवपूर्वक तक्रारी असलेल्या गावांकडे येरेकर यांना नेले नसल्याची चर्चा पंचायत समिती गटात सुरू झाली आहे.
वीज चोरीस आळा बसावा, त्याचबरोबर कंत्राटी कामकाजामध्ये बचत व्हावी यासाठी शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या स्मार्ट मीटर योजनेच्या पहिल्या सत्रात अंमलबजावणीसह शहरासह तालुक्याच्या ग्रामीण परिसरात महावितरणाकडून सुरुवात करण्यात आली आहे. तालुक्यातील शासकीय कार्यालय, शाळा त्याचबरोबर सदोष मीटर असलेल्या ठिकाणी महावितरणाचे स्मार्ट मीटर बसवण्यात सुरुवात केली आहे व शेवगाव शहरासह तालुक्यातील चापडगाव, राक्षी येथे जवळपास 350 स्मार्ट मीटर बसविण्यात आल्याची माहिती वीज वितरण कंपनीच्या कार्यालयातून सांगण्यात आली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भेसळयुक्त अखाद्य तीळ तेलाची विक्री करणाऱ्या मार्केट यार्ड परिसरातील साईबाबा एजन्सीवर येथील अन्न प्रशासनाने छापा टाकून कारवाई केली आहे. भेसळीच्या संशयावरून सुमारे 40,000च्या तेलाच्या बाटल्या ताब्यात घेण्यात आल्या आहेत. दरम्यान या तेलाचे उत्पादन करणाऱ्या कंपनीला विक्री बंद करण्याच्या व आवश्यक त्या सुधारणा करण्याच्या सूचना अन्न प्रशासनाने देण्यात आल्या आहेत. त्यांनी सुधारणा केल्या नाहीत तर त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाणार आहे, अशी माहिती अन्न सुरक्षा अधिकारी राजेश बडे यांनी दिली आहे. साईबाबा मंदिराच्या सुरक्षा पथकात आता सिम्बा नावाच्या नव्या श्वानाची एंट्री झाली आहे. वर्धन श्वानानं 10 वर्ष सेवा दिल्यानंतर आता 3 महिन्यांचा सिम्बा आता बॉम्ब शोधक आणि नाशक पथकासह दाखल झाला आहे. सिम्बाची BDDS पथकाकडून ट्रेनिंग सुरू असून लवकरच तो साई मंदिराच्या सुरक्षेसाठी तैनात होणार आहे व साईबाबा मंदिर हे जागतिक दर्जाचं तीर्थक्षेत्र असल्याने तेथे दररोज लाखो भाविक दर्शनासाठी येतात. त्याचबरोबर VIP देखील मोठ्या प्रमाणात येत असतात. साई मंदिर आणि परिसरात कुठल्याही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने साईबाबा मंदिरासाठी स्पेशल BDDS पथक तैनात करण्यात आले आहे. नेवासा तालुक्यातील चिंचवण पुनतगाव येथे असलेल्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याची दुरवस्था झाली असून त्याची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. बंधाऱ्यावरील रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत व कठडे तुटलेले असून पाणी अडवायच्या फळ्यांची दयनीय अवस्था झाली असून बंधाऱ्याच्या साईड भिंतीला भगदाड पडल्याने शेतकऱ्यांनी भंडारदरा पाटबंधारे विभागाच्या भोंगळ कारभाराचा निषेध करत बंधाऱ्याची त्वरित दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी केली आहे. जामखेड करमाळा मार्गावर बंद केलेल्या एसटीच्या बसेस पूर्ववत सुरू करण्यासह वेळेवर बसेस सोडण्याची सूचना विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी जामखेड आगार प्रमुखांना केल्या आहेत. याबाबतची मागणी सभापती शिंदे यांच्याकडे जवळा येथील भाजप नेते प्रशांत पाटील, राहुल पाटील, उमेश रोडे, राष्ट्रपाल आव्हाड, संतोष सुरवसे, महादेव वाळुंजकर, एकनाथ हजारे, महेंद्र खेत्रे, सुभाष धोत्रे यांनी निवेदनाद्वारे केली होती. याची दखल घेत सभापती शिंदे यांनी जामखेड आगार प्रमुख प्रमोद जगताप यांना दूरध्वनी क्रमांकाद्वारे करून सूचना दिल्या आहेत.
कोपरगाव तालुक्यातील घारी येथून 20 जानेवारी रोजी बेपत्ता झालेल्या महिलेचा मृतदेह गुरुवारी घारी ग्रामपंचायत हद्दीतील एका शेतात मिळून आला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. संगीता वसंत त्रिभुवन ही महिला 20 जानेवारी रोजी बेपत्ता झाली होती. मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणारे हे कुटुंब असून कुटुंबांमध्ये पती, पत्नी, 2 मुले व एक मुलगी असा परिवार आहे. जनावरांसाठी गवत आणण्याच्या उद्देशाने दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास ती बाहेर गेली होती व त्या दिवसापासून ती पुन्हा घरी परत आली नव्हती. कोपरगाव तालुका पोलिसांचे दप्तरी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल झाली होती व पोलीस तिचा शोध घेत होते. तिचा मृतदेह तेथील एका शेतकरी गंगाराम रामजी पवार यांच्या गव्हाच्या शेतामध्ये तिच्याच घरच्यांना मिळून आलाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.